हिंगोणा या गावाच्या शेतशिवारामध्ये एकवीस वर्षीय तरुण गुराढोरांसाठी गवत कापण्यासाठी गेला होता. दरम्यान गवत कापत असताना त्याच्या उजव्या पायाला सापाने दंश केला. ही घटना शुक्रवार दिनांक वीस september रोजी दुपारी साडेबारा वाजता घडली. तेव्हा तातडीने त्याला तेथून उपचाराकरिता प्राथमिक आरोग्य केंद्र हिंगोणा या ठिकाणी नेण्यात आले. तेथे डॉक्टरांनी तपासणी केली असता त्याची प्रकृती गंभीर असल्याने त्याला तेथून तातडीने yawal येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये आणण्यात आले. yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये शुक्रवार दिनांक वीस september रोजी दुपारी दोन वाजता त्याच्यावर उपचार सुरू करण्यात आले असून त्याची प्रकृती स्थिर आहे. हिंगोणा या गावातील रहिवासी शाहरुख सिकंदर तडवी व एकवीस वर्ष हा तरुण शेतशिवारामध्ये गुराढोरांसाठी चारा घेण्याकरिता गेला होता. चारा काढत असताना अचानक त्याच्या उजव्या पायाला सापाने दंश केला. हा प्रकार निदर्शनास येताच त्याला तातडीने प्राथमिक आरोग्य केंद्र हिंगोणा या ठिकाणी आणण्यात आले. या ठिकाणी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर फिरोज तडवी यांनी उपचार सुरू केले. मात्र त्याची प्रकृती खालवत असल्याने त्याला तातडीने yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये आणण्यात आले. yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये वैद्यकीय अधिकारी डॉक्टर कोमल नरवाडे पाटील, अधिपरिचारिका मंजुषा कोळेकर आदींनी उपचार सुरू केले आहे. सध्या त्याची प्रकृती स्थिर आहे. सुट्ट्या लागल्या आहे आणि फिरायला जायचंय, मग विचार काय करतो भावा, भर बॅग आणि निघ गोवा. गोवा जायचंय, थांबायचंय कुठे, राहायचं कुठे आणि तिथे फिरायचं कुठे? पडला ना प्रश्न? मग या प्रश्नाचं उत्तर आहे जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स गोवा. एक फोन कॉल करा आणि घर बसल्या जाणून घ्या गोव्याला मी थांबणार कुठे, खर्च लागणार किती, फिरणार कुठे, खर्च लागणार किती. एकाच आपल्या या प्रश्नाचं उत्तर मिळेल जिमराह tour and travels, Javed Alam, Goa. तेव्हा विचार कसला करताय? तयारी करा, फोन कॉल करा आणि बघा एकदा फिरून गोवा.